साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीनं छेडछाडीला कंटाळून स्वतःचं जीवन संपवलं. महिना उलटला तरी आम्हाला न्याय मिळालेला नाही आणि आता ती कधी परतही येणार नाही. ही हृदयद्रावक शब्द आहेत एका आईच्या, साक्षी कांबळेच्या आईचे, जी अजूनही आपल्या मुलीला न्याय मिळेल या आशेवर जगतेय. नमस्कार, तुम्ही पाहताय Deshkarya News. आज आपण साक्षी कांबळेच्या आत्महत्येमागचं सत्य समजून घेणार आहोत. साक्षी बीडच्या के एस के महाविद्यालयात शिक्षण घेत होती. हुशार, स्वप्नाळू आणि हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न उराशी बाळगणारी साक्षी कॉलेजमध्ये अभिषेक कदमच्या संपर्कात आली. सुरुवातीचा काळ हा सगळं सुरळीत होतं, पण नंतर सगळे बिघडायला लागलं. अभिषेकने तिच्यावर शारीरिक अत्याचार केला. त्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील काढले. जेव्हा साक्षीनं लग्नाची मागणी केली तेव्हा जातीचं कारण पुढे करत त्याने नकार दिला. पण नकार इतक्यावरच थांबला नाही. त्याने साक्षीला पुन्हा पुन्हा ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. फोटो व्हायरल करण्याची धमकी, तिच्या सासरच्यांना बदनाम करण्याचा इशारा आणि हे सगळं करत असताना तो म्हणायचा, मी सगळे मॅनेज करू शकतो, माझं काहीही होणार नाही. साक्षीच्या आयुष्यातून बाहेर पडायला सांगूनही अभिषेकचा त्रास थांबला नाही. जेव्हा तिचं दुसरं लग्न स्थळ आलं, वीस एप्रिलला तिचं लग्न ठरलं, साक्षी पुन्हा एकदा हसायला लागली होती. पण अभिषेकचं सावट तिला सोडू देणार नव्हतं. तिनं सोशल मीडियावर पोस्ट केलेले फोटो पाहून त्याने पुन्हा तिला धमकवायला सुरुवात केली. लग्नात येऊन तुझ्या नवऱ्याला मारून टाकतो अशी धमकी देखील साक्षीला मिळत होती. या त्रासाला कंटाळून चौदा मार्च रोजी साक्षीनं धाराशिवला आपल्या मामाच्या घरी जाऊन आत्महत्या केली. साक्षीच्या आईनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेलं पत्र आता संपूर्ण राज्यात गाजतंय. त्या पत्रात ती म्हणते, माझी मुलगी परत येणार नाही, पण त्या क्रूर नराधमांना शिक्षा ही झालीच पाहिजे. साक्षीच्या आईचा आरोप आणि की अभिषेक आणि त्याची टोळी अनेक मुलींना फसवत होते. केवळ अभिषेक नव्हे तर त्याच्या बहिणीने सुद्धा पोलीस असल्याचा धाक दाखवत साक्षीला धमकावलं गेलंय. साक्षीच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी धाराशिव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सर्व पुरावे सादर केले, तरीही आज महिनाभर झाला तरी पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई केली गेली नाही. साक्षी गेली, पण एक प्रश्न मागे राहिला आहे, तिच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांना शिक्षा होणार का? या प्रकरणाकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. पण फक्त लक्ष पुरेसं नाही, कारवाई झाली पाहिजे. साक्षी आता आपल्यात नाही, पण तिच्यासारख्या अनेक साक्षींना वाचवण्यासाठी आपण आवाज उठवायला हवा. तुम्हाला काय वाटतं, साक्षीच्या कुटुंबाला न्याय मिळेल का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. अशा सत्य घटनांच्या मागचं वास्तव समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.